सो सर, आता मला ह्या बेसिक कन्सेप्ट वरून मला हे समजतंय की Gst पण Indian economy साठी तेवढं इम्पॉर्टंट आहे अँड Income tax सुद्धा तेवढाच इम्पॉर्टंट.
येस, बरोबर.
सो सर, मग आपण जसं तुम्ही म्हटलात की India मध्ये सिर्फ दोन पर्सेंट लोक असे आहेत की जे Income tax भरतात आणि ऑफकोर्स की एखाद्या अनडेव्हलप कंट्रीला किंवा डेव्हलपिंग कंट्रीला डेव्हलप बनवण्यासाठी आपल्याला मनी लागणारच आहे, फंड्स तर बिलकुल लागणार आहे.
बरोबर. हा. हो.
So there is a something reasons behind it की आपण फक्त दोन पर्सेंट लोकांकडूनच Income tax कलेक्ट करतोय.
आता अ, त्यामागे भरपूर रिझन्स आहेत. काही बेसिक रिझन्स मी सांगायला की कॉम्प्लिकेटेड टॅक्स सिस्टीम, की लोकांना टॅक्स काय तेच कळत नाही.
ओके. हं.
दुसरी गोष्ट आहे की इन्कम डिफरन्स खूप आहे लोकांमध्ये, की जे लोक पाचशे हजार रुपये कमवतात तेच काय taxes भरणार.
हं, हं. हं, हं, हं.
तर मग अ, आपले जुगाडू लोक पण खूप आहेत की ते टॅक्स इव्हेजन खूप करतात, खूप प्रकारे टॅक्स चोरी करण्याचा प्रयत्न करतात.
हं. हं, हं.
आणि अ, जे मॅन्डेटरी लोक आहेत, ज्यांना Income tax रिटर्न भरायचं आहे, taxes रिटर्न taxes भरायचेच आहेत, ते लोक फाईल करतात. आणि ज्यांना गरजेचं नाही आहे, आता तर या बजेटमध्ये तू बघत असशील की बारा लाखापर्यंत तुम्हाला टॅक्स लागणार नाही.
ओके. हो.
म्हणजे पहिले ती लिमिट होती दोन हजार वीस एकवीस लॉकडाऊनच्या काळामध्ये होती ती पाच लाखाच्या आसपास.
हं, हं. हं, हं.
मग न्यू टॅक्स रिजिम आणलं गेलं, हे सगळं टॅक्स सिम्प्लिफाईड करण्याच्या दृष्टिकोनातून.
हं, हं.
मग ते टॅक्स सिस्टीम गेली सात लाखावर, की सात लाखापर्यंत टॅक्स नाही लागणार.
हं.
आता ते सातचं झालं बारा लाखापर्यंत.
बारा लाख.
गव्हर्नमेंट पण प्रयत्न करते की ते दोन पर्सेंट लोक आहेत ते मॅक्झिमम आपल्याकडे डेटा येईल, मॅक्झिमम लोक टॅक्स रिटर्न्स भरतील, taxes भरतील.
हं.
आता ह्याच्यामध्ये तुला डाऊट असेल, Income tax return file करणं म्हणजे टॅक्स भरणं झालं का?
येस. हां.
नाही, तसं नाही. मी फक्त जाऊन फायलिंग करू शकतो, बारा लाखापर्यंत माझी इन्कम आहे, मला टॅक्स लागणार नाही, पण ते डॉक्युमेंट माझ्याकडे एक प्रूफ होऊन जाईल.
हं, हं. हं, हं.
जसं आता तू कोणत्या इयरला आहेस सध्या?
हं, हं. मी सेकंड इयरला.
सेकंड इयरला आहे. तुला पुढे अं, काय एम एस करायचं की त्याच्यानंतर काय एज्युकेशन असतं मला माहिती नाही, पण तुला मनात आलं की फॉरेनला जायचंय, तर मग फॉरेनला जायचं असेल तर डॉक्युमेंटेशन लागतात.
हं, हं.
तेव्हा ते म्हणतात की तुझ्या आई वडिलांचे Income tax प्रूफ दे.
हं, हं.
तर Income tax प्रूफ कसे देणार? ते Income tax return filing जे असतात त्याच्यावर आपल्याला कळतं की तुझ्या आई वडिलांची इन्कम किती आहे, अं, किती प्रॉपर्टी आहे, किती टॅक्स भरलेला आहे, कुठे काम करतात, काय काम करतात.
हं. हं, हं.
त्या बेसिसवर तुझं एज्युकेशन लोन अप्रूव्ह होतं, व्हिसा अप्रूव्ह होतं. तर हे basic basic income tax simplified करण्याचं गव्हर्नमेंट खूप प्रयत्न करते, प्रेमाने पण आणि कंपल्शन पण, म्हणजे नोटिसेस पाठवून या गोष्टी करून.
हं, हं.
तर मग असं आहे.